आज आपण बघतोय की मंगरुळ गावच्या वन विभागाच्या हद्दीमध्ये मंगरुळचे ग्रामस्थ माननीय प्रकाश पोपट लामखडे यांनी आज सकाळी दहा वाजल्यापासून आमरण उपोषण त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. तसं बघितलं तर या प्रश्नावर ही वेळ यावी एवढी शासनाची उदासीनता आणि त्या शासनाच्या उदासीनतेमुळे हे होतंय की काय. आज आपण बघतोय की आपल्या परिसरामध्ये आंबेगाव तालुका असेल, शिरूर तालुक्यामध्ये मागच्या ज्या दोन घटना आठ दिवसापूर्वी झाल्या, या घटनांच्या माध्यमातून शासन नुसतं जागा झाल्याचं दाखवत आहे, परंतु ठोस अशा पद्धतीची उपाययोजना त्या ठिकाणी केली जात नाही. काल आपल्या सगळ्यांना माहीत आहे की माननीय वनमंत्री यांनी गणेशजी नाईक साहेबांनी एक बाईट दिली आणि त्याच्यामध्ये सांगितलं की पन्नास बिबटे पकडून वनताराला आम्ही पाठवणार आहोत. परंतु आपल्या भागामध्ये एकेका गावामध्ये पन्नास पन्नास बिबट्यांची संख्या निघेल इतकं मोठं प्रमाण या ठिकाणी झालेलं आहे. मागच्याच काही आठवड्यांमध्ये फॉरेस्ट खात्याच्या अहवालामध्ये आंबेगावसारख्या तालुक्यामध्ये तीनशे बिबट्यांची संख्या असल्यानं अधिकृतरित्या फॉरेस्ट खात्याने त्या ठिकाणी हे केले आणि मग पन्नास बिबटे वनतारामध्ये पाठवले आणि वनतारा जिथं निर्माण केलं तरी हा प्रश्न काही त्यामधून सुटणार नाही. याच्याकरता वेगवेगळ्या पद्धती आणि बिबटे नष्ट करण्याची पद्धती आल्याशिवाय याला कुठेही नियंत्रण त्या ठिकाणी येणार नाही. मी हे खेदाने म्हणतोय, परंतु माणसाच्या आक्रमणामुळं जरी त्यांचं निवासस्थान बदललं असेल किंवा अतिशय चांगलं वातावरण या ठिकाणी आपल्या भागामध्ये निर्माण झाले ऊसाच्या शेतीमध्ये, परंतु मग लोकांनी बिबट्यांच्या गैरसोयीमुळं शेती करणं सोडावं का? आज आपण बघतोय की अनेक लोकांना फॉरेस्ट खात्याने जरी पट्टे दिले असले तरी अतिशय कमी प्रमाणामध्ये ही सुविधा किंवा या सगळ्या लोकांचा बचाव कशा पद्धतीने व्हावा या याच्यामध्ये जरी किती जनजागरण मोहीम राबवली, किती साधनं दिली तरी बिबट्यांची संख्या मर्यादित झाल्याशिवाय किंवा नामशेष ते झाल्याशिवाय आपल्या भागातून हे हा प्रश्न सुटणार नाही. याकडे मी शासनाचं सुद्धा लक्ष वेधू इच्छितो. परंतु आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की दुर्दैवाने या सगळ्या गोष्टी व्हायला अनेक वर्षे त्यामध्ये जातील अशी परिस्थिती आज शासनाच्या माध्यमातून वनतारा किंवा या संघटना जरी म्हणजे काम करत असतील तरी त्यांनाही कुठंतरी मर्यादा आहे. त्या याच्यामध्ये शासनानेच कुठेतरी ठोस निर्णय घेऊन विकास कामं एक वेळेला ग्रामीण भागातली कमी करा, परंतु लोकांच्या सुरक्षिततेची जबाबदारी म्हणून कोट्यवधी रुपयांचा फंड खरं बघितलं तर या बिबट्यांच्या याच्याकरता तुम्ही बिबट्यांच्यापासून भयमुक्त करण्याकरता त्या ठिकाणी घालवला पाहिजे, अशी माझी त्या ठिकाणी शासनाला विनंती आहे. मी पुढच्या आठवड्यामध्ये या पाठीमागच्या काळात अनेकदा आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या कानी हा प्रश्न घातला. अनेकांनी या चर्चा घडवून आणल्यानंतर त्यांनीसुद्धा कोट्यवधी रुपयाचा निधी पिंजऱ्यांकरता त्या ठिकाणी दिला. परंतु हे सगळं होत असताना हे कुठंतरी तुटपुंजी मदत ही ठरते, हे मात्र शासनालाही त्या ठिकाणी कबूल करावं लागेल. भविष्यामध्ये या सगळ्या गोष्टींपासून लोकांचा जर बचाव करायचा असेल आणि वारंवार प्रकाश लामखडेसारख्यांनी प्राणपणाला लावून त्या ठिकाणी उपोषण करायचं वेळ त्याच्यावर जर येत असेल तर भविष्यामध्ये या गोष्टींचं प्रमाण वाढेल. याच्यानंतर आमदार खासदार यांना सुद्धा रस्त्यावर फिरू देता कामा नये, कारण हा प्रश्न काही ग्रामपंचायत किंवा तत्सम एखाद्या जिल्हा परिषदेचा नाही. हा शासनाने जर निर्णय घेतले, शासनाने जर बिबट बंदोबस्ताकरता योग्य ते कायदे केले तरच हा प्रश्न कुठंतरी सोडवणूक याची होईल. अन्यथा लोक त्या ठिकाणी कायदा हातात घेऊन बिबट्यांचा कशा पद्धतीनं बंदोबस्त करतील करता येतोय याचा सुद्धा काही लोक त्या ठिकाणी विचार करू शकतात. त्यामुळं शासनाला कळकळीची विनंती की हा प्रश्न योग्य पद्धतीने आणि योग्य त्या कालावधीत, जसं कर्जमाफी करता सहा महिन्याची तुम्ही मुदत घेतली, या याच्या बाबतीमध्ये सुद्धा कुठंतरी टाईम लिमिट त्या ठिकाणी या प्रश्नावर असलं पाहिजे आणि त्या माध्यमातून हा प्रश्न सोडवला गेला पाहिजे, एवढीच मी शासनाला त्या ठिकाणी विनंती करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.